नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे बाजारभाव. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती लासलगाव. जात प्रातः उन्हाळी कांदा. एकूण आवक चौदा हजार पाचशे बहात्तर क्विंटल. किंमत तपशील. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर पंधराशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर अकराशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती नाशिक. जात प्रकार उन्हाळी. आवक बेचाळीसशे पंचावन्न क्विंटल. किंमत तपशील. किमान दर चारशे रुपये. कमाल दर पंधराशे रुपये. सर्वसाधारण दर अकराशे रुपये. तिसरी बाजार समिती कोल्हापूर. आवक त्र्याहत्तरशे पाच क्विंटल. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर एक हजार रुपये प्रति क्विंटल. चौथी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आजचा कांद्याचा आवक सतरा हजार सातशे चार क्विंटल. आजचा किमान दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. पाचवी बाजार समिती सोलापूर. जात प्रकार लाल. आजचा आवक एकोणीस हजार एकोणसत्तर क्विंटल. किमान दर शंभर रुपये. कमाल दर दोन हजार तीनशे रुपये. सरासरी दर एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand M H तेरा. धन्यवाद.